आज जोडीला आहेत गुंडू सावंत बुवा, त्याच्यामुळे सुरुवातीक जरा भीतीचं वातावरण, कारण बुवांची बोलण्याची पद्धत आणि खरोखर काळाची गरज हा की आज या ठिकाणी मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी आभारच मानतो सगळ्यांचे. पण आज एक थोर व्यक्तिमत्व आमच्या मध्ये आहे, त्याच्यामुळे बुवा कार्यक्रम आमच्या गुरूंचा असल्यामुळे शक्यतो मी बोलणार नाही, कमी बोलणार, भजनावर जोर देणार. असा तर तुमचा काय त्या दोघांचा काय होईल का बघूया, परंतु 100% गुंडू बुवांना रिस्पेक्ट देऊन कार्यक्रम करणार. चूक एकही शब्द मी त्यांना लागू बोलणार नाही, याची दक्षता मी घेतो. अर्थात त्यांनी पण माका सांभाळून घेऊ गया, ह्या पण त्यांचा काम हा. आता ते काय करतात त्यांचा विषय वेगळा, पण ठीक आहे, सुरुवातीला काय बोलत नाही, गजर माझ्याकडे येणार. इको कमी करा जरा ह्याच्यामधलं काय तर अरे जरा पाणी दे. अमरसिंग सावंत साहेब बोलले की सध्या समाजाला काळाची गरज आहे, भजन ही काळाची गरज आहे. या संसाररूपी सागरातून जर आपल्याला तरायचं असेल तर हे परमेश्वराचं नामस्मरण केल्याशिवाय काहीच नाही असत. त्याच्यामुळे आज बघा आमच्या काशीराम परबने आयुष्यभर भजनं केली, पंचरत्नांनी भजनं केली आणि तो वारसा आपण चालवतोय. आणि तो वारसा चालवताना आपण समाजाला काय द्यायला पाहिजे, आज काळाची गरज काय, तर अध्यात्माचे काही अध्यात्माचे विषय आहेत. कारण लोकांना आज या धावत्या युगामध्ये पुस्तकं वाचायला वेळ नाही, ग्रंथ वाचायला वेळ नाही. मग त्या निमित्ताने तर आज कोणीतरी परमेश्वराने एक असा निर्माण केलेला आहे भजन क्षेत्रामध्ये की त्या निमित्ताने तर लोकांना काहीतरी त्याच्यातलं ऐकायला भेटतं. ते म्हणजे गुंडू सावंत बुवांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण वेगवेगळे काहीतरी कथानक आपल्याला ऐकायला भेटतं. त्याच्यानंतर विषय राहिला की समाजाचं आपण देणं लागतो, समाजाला काहीतरी चांगलं या भजनाच्या माध्यमातून देणं लागतं, कारण ही काळाची गरज आहे. कारण आज बघा, आज आपण आहे उद्या नाही, माणसाच्या क्षणाचा पण भरोसा नाही. कारण 24 तासाचा दिवस जरी असला तरी वेळ ही क्षणात बदलता, एका सेकंदात वेळ बदलता. त्याच्यामुळे माणसाने, प्रत्येक माणसाने आपलं कर्म करताना, भजन करताना, कीर्तन करताना, कुठची व्यक्त करताना ते त्या परमेश्वराक नमनच केलं पाहिजे, तरच आपण या सागरातून तरू शकतो. एवढं मी रूपकच्या माध्यमातून सांगून रूपक घेतो, कारण वेळेचा अभाव आहे. मंडळी, या भजनामध्ये आपण परमेश्वर आपल्या डोलला पाहिजे. मनुष्य 100% डोलणार, तर देवाला वाईट असेल असं आपण कधी या हरिनामामध्ये करायचं नाही, एवढे आमच्या गुरुने आम्हाला शिकवलेलं आहे.
मॉनिटरला पेटीचा आवाज द्या. आ आ आ आ आ तया पाहता नयनी, तया पाहता नयनी, तुझे रूप माझे मनी, तुझे रूप माझे मनी, तुझे रूप माझे मनी. गळा तुळशीचे हार, गळा तुळशीचे हार, गळा तुळशीचे हार. आ गळा तुळशीचे हार, उभे विठे कटिकर, उभे विठे कटिकर, उभे विठे कटिकर, उभे विठे कटिकर. तया पाहता नयनी, तया पाहता नयनी, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार, मन लागो रे भजनाचा छंद, मन लागो रे भजनाचा छंद, मन लागो रे भजनाचा छंद. गाता गाता हरिभजन, गाता गाता शिवभजन, गाता गाता शिवभजन, हरपली भूकतान, हरपली भूकतान, मन लागो रे भजनाचा छंद, मन लागो रे भजनाचा छंद. कानी कुंडले मकराकार, कानी ध्यान साजिरे सुकुमार, ध्यान साजिरे सुकुमार, ध्यान साजिरे सुकुमार, ध्यान साजिरे सुकुमार. तया पाहता नयनी, तया पाहता नयनी, तुकड्या म्हणे हरपे भ्रांती, तुकड्या म्हणे हरपे भ्रांती, आ आ आ आ आ पौर्णिमेचे चांदणे क्षणोक्षणी होय उणे, पौर्णिमेचे चांदणे क्षणोक्षणी होय उणे, तैसे माझे जिने विठ्ठले. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, देखील डोळा विठ्ठल. आ आ काळ देहासी आला खाऊ, काळ काळ देहासी आला खाऊ. आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू गाऊ, काळ देहासी आला खाऊ. आ आ तुकड्या म्हणे हरपे भ्रांती, रूपी मिळे शांती, त्याची रूपी मिळे शांती, त्याचे पाहता नयनी, तया पाहता नयनी.
धन्यवाद, धन्यवाद.